आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुणे दौंड तालुका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशमुखवाडी येथील 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य गीत सादर केले. शाळेचे मुख्याध्यापक सौ नंदाताई जगताप, शिक्षक राजेंद्र शितोळे, व्यवस्थापक समिती अध्यक्ष श्री सोमनाथ गायकवाड, उदयसिंह शितोळे, रघुनाथ गायकवाड, माजी उपसरपंच पडवी, सागर शितोळे, अक्षय गायकवाड, उत्तम गायकवाड, किरण शितोळे, अमोल गायकवाड, प्रकाश शितोळे, उमेश शितोळे, बहुसंख्येने महिला पालक उपस्थित होते. पुणे जिल्हा विभागीय संपादक प्रमोद शितोळे, Active Marathi News, Daund.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.